anna hazare यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. मात्र अण्णांची तब्येत उपोषणामुळे खालावली आहे. त्यांचं वजन देखील कमी झालेलं आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील अण्णांची भेट घेण्यासाठी तिथे पोहोचले होते. बंद खोलींमध्ये राज ठाकरे आणि अण्णा यांच्यामध्ये चर्चा देखील झालेली आहे. त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी राज ठाकरेंनी मोदी सरकारवर टीका केली आहे. अण्णांच्या आंदोलनामुळे मोदी सत्तेत आल्याचं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे.
मी जे आता माझ्या भाषणामध्ये मी जे सांगितलं तेच मी तुम्हाला आत्ता परत सांगतोय की मी त्यांना सांगितलं, या निर्दयी सरकारासाठी म्हणून जीवाची बाजी लावू नका, कारण हे अत्यंत खोटारडं सरकार आहे आणि खास करून नरेंद्र मोदी मी यांच्यासारखा खोटारडा दुसरा पंतप्रधान आजपर्यंत कधी बघितलेला नाही. ज्या माणसाने 2013ला 18 डिसेंबरला लोकपाल बिल हे पारित झालं पाहिजे, हे लोकसभेमध्ये आणलं पाहिजे आणि ते असलंच पाहिजे, या प्रकारची गोष्ट ज्यांनी ट्विट केली होती त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने सगळ्यांनी सांगितलं होतं लोकपाल बिल आलं पाहिजे म्हणून. आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत, पुढची आज लोकसभा येते आहे, तोंडावरती आहे आणि या 5 वर्षामध्ये ही कुठचीही गोष्ट करता आली नाही. खरं तर आमच्या अण्णा हजारेंमुळे यांनी जे वातावरण तापवलं त्यावेळेला त्याच्यामुळे हे सगळेजण सत्तेत बसलेले आहेत. आणि मला सगळ्यात आश्चर्य वाटतं त्या ह्यांचं केजरीवाल काळा का गोरा माहीत नव्हता देशाला, तो अण्णांमुळे ओळखीचा झाला, समजला देशाला हा माणूस. तो भेटायला येत नाही, बघायला येत नाही, तब्येतीची विचारपूस करायला येत नाही.